प्रेम केलं तुमच्यावरती, पण तुम्ही रस्ता सोडून गेला म्हणून नाविलाजास्तव मला बोलावं लागलं. कारण माझा उद्देश हाच आहे, एक तर तरुण युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. हा तरुण जागा झाला तर देश देश घडेल असा माझा विश्वास आहे. आणि अशा आशाने मी तुमच्याकडे पाहिलं की एक चांगला तरुण हाताशी आला, राळेगणला यायचं, बसायचं, बोलायचं आणि हा सिसोदिया वगैरे हे सगळे तरुण मुलं होते. मला खूप आशेचे किरण दिसत होते. पण ज्यावेळेला हे दारूच्या दुकानाने हे आले त्यावेळेला माझा विश्वास भंग झाला.